आम्हाला सत्ता, पद ह्याच्यात आम्ही अडकत नाही. आम्हाला ह्या राज्याचा विकास करायचा आहे, चांगली धोरणं करायची आहेत आणि maharashtra चा आता मी शिंदे, हो, एकतर शिंदेची जी सेना आहे त्याचं मत मी ऐकलं.
तुमची जेपीसीची मागणी मान्य केली लगेच.
अजित पवारांच्या पक्षाचं मत वक्फ बोर्डवर काय हे काय आम्हाला पार्लमेंटमध्ये लोकसभेत ऐकायला चर्चेत मिळालं नाही. पण म्हणजे त्यांच्या मित्रपक्षाचा हिशोब घेते म्हणून मी सांगते तुम्हाला, तुम्हाला हिशोब देते मी की चंद्राबाबूजींची पार्टी, त्याच्यानंतर नितीश कुमारजींची पार्टी, ह्या दोघांनीही अशा सूचना केल्या की याचा फेरविचार व्हावा. मी त्यांचे जाहीर आभार मानते की एका लोकशाहीमध्ये फक्त विरोधाला विरोध करायचा नसतो, चर्चा करायची असते. त्यामुळे जगनमोहन रेड्डी साहेबांची पार्टी, नितीश कुमार साहेबांची पार्टी, या दोघांनीही अशी लाईन घेतली की काहीतरी चर्चा आणखीन झाली पाहिजे. त्यानंतर अजित पवारांच्या पक्षाचं काही स्टँड आहे हा काय आम्हाला पार्लमेंटमध्ये समजला नाही. वक्फ बोर्डवर त्यांची काय स्टँड आहे, काय लाईन आहे, म्हणजे बाजूनी आहेत, विरोधात आहे, हे काहीच कळलं नाही, कारण का त्यांचं मत काही त्यांच्या पक्षाने मांडलेलं नाही लोकसभेत. आणि राहिला शिंदे साहेबांचा पक्ष, माननीय मुख्यमंत्र्याचा, त्यांची लाईन श्रीकांत शिंदेंनी अतिशय स्पष्टपणे मांडली.
तुमचा मुद
अजित पवार महाविकास आघाडीमध्ये असताना मुख्यमंत्री पदाबद्दल म्हणजे आपल्या पक्षाला चांगल्या जागा मिळूनही आपण मुख्यमंत्रीपद घेत नाही याविषयी ते स्पष्टपणे बोलले होते. त्यांनी असंही म्हटलंय की मग मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा बाळगणं यात गैर काय, त्याशिवाय माणूस पुढे वाटचाल करू शकत नाही.
आम्हाला एकदाच संधी होती, ती दोन हजार चारमध्ये होती, त्याला आता वीस वर्ष झालेली आहेत.
बर बर
त्यामुळे किती वर्ष आपण इतिहासात रमत राहणार, पहिला मुद्दा. आणि एका लोकशाहीमध्ये शेवटी लोक ठरवतात ना, आणि
आणि
तुम्ही नंबर जास्त आले
कोणालाही ॲम्बिशन्स असण्या याच्यात काही गैर नाही, प्रत्येकाला वाटत.
तुम्ही नंबर्स आले तर मुख्यमंत्री पदावरती क्लेम कराल का?
पण आता मात्र आता मात्र ते मुख्यमंत्री महाविकास.
आम्ही कुठलाही क्लेम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेब आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारातला हा पक्ष आहे. आम्हाला सत्ता, पद ह्याच्यात आम्ही अडकत नाही. आम्हाला ह्या राज्याचा विकास करायचा आहे, चांगली धोरणं करायची आहेत. आणि maharashtra चा आता डेटा सांगतो की क्राईम आणि भ्रष्टाचार आणि बेरोजगारी हे प्रचंड वाढलेली आहे. हे मी म्हणत नाही आहे, केंद्र सरकारचा डेटा म्हणतोय.
मग याचा अर्थ असा घ्यायचा की नंबर्स असतील तरी मुख्यमंत्रीपद मागणार नाही एनसीपी?
नाही, अ, या सगळ्या याच्यामध्ये.
बघूया ना, माझं काय म्हणणं आहे, आधी सत्तेत येऊन चांगली कामं करूया ना.